नशिबात लिहिलेलं कुणालाच चुकत नाही. जे तुमच्या नशिबात लिहिलंय ते होणारच, असं सांगणारी ही कथा. पुरातन काळात रावणाच्या घरी जेव्हा कन्यारत्नाचा जन्म झाला तेव्हा तिचं भविष्य जाणण्यासाठी रावण ब्रह्मदेवाकडे गेले आणि त्यांनी ब्रह्मदेवांना विचारले की माझ्या या मुलीचं लग्न कुणासोबत होणार आहे? तेव्हा ब्रह्मदेवांनी कुंडली पाहिली. कुंडली पाहून ब्रह्मदेवानं सांगितलं की आपल्यासमोर जो लहान झाडूवाला मुलगा झाडू मारताना दिसतो आहे त्याच्याबरोबर ह्या कन्येचं लग्न होणार आहे. रावणास हे ऐकून राग आला. त्यानं विचार केला, माझी मुलगी या झाडूवाल्याला द्यायची शक्यच नाही. ब्रह्मदेवानं सांगितलेलं भाकीत खरं होऊ नये म्हणून नोकरांना त्यानं सांगितलं की याच्या पायाचा अंगठा कापा आणि याला समुद्रात फेकून द्या. नोकरांनी त्याचा अंगठा कापला व त्यास समुद्रात फेकून दिले. तो मुलगा वाहत वाहत एका बेटावर पोचला. काही दिवसापूर्वीच तिथल्या राजाचा मृत्यू झाला होता. तेथील लोक नवीन राजाचा शोध घेत होते. त्या बेटावर अशी प्रथा होती की हत्तीच्या सोंडेत माळ दिली जात असे. तो हत्ती ज्याच्या गळ्यात ती माळ घालेल तो तिथला राजा बनणार. त्याप्रमाणे लोक हत्तीच्या सोंडेत माळ घेऊन त्यामागे फिरत होते. हा मुलगा जेव्हा तेथे पोचला त्याबरोबर हत्तीनं त्याच्या गळ्यात माळ घातली. लोकांनी त्यास आपल्या बेटावरचा राजा म्हणून स्वीकारले. आता तो मुलगा तेथील राजा बनला. जेव्हा रावणाची कन्या उपवर झाली तेव्हा बेटावरचा राजा म्हणून रावणानं आपल्या मुलीचा विवाह त्या मुलाबरोबर लावून दिला. एकदा रावणाने पाहुणचाराकरिता त्यांना बोलावले. बोलता बोलता रावण म्हणाला, ब्रह्मदेव पण हल्ली असत्य भविष्य सांगतात. त्यांनी मला सांगितले होते की माझ्या या मुलीचे लग्न झाडूवाल्या मुलासोबत होणार. पण बघा, आपण तर राजकुमार आहात. तेव्हा जावई म्हणाला, माफ करा, मी तोच मुलगा आहे झाडूवाला. असे म्हणून त्यानं आपल्या पायाचा अंगठा दाखवला. मग रावणास खात्री पटली, या ब्रह्मदेवाने गाठी बांधलेल्या असतात. आपण कितीही प्रयत्न केला तरी त्या जिथे ठरलेल्या आहेत तिथेच बांधल्या जातात. म्हणून नशिबात लिहिलेलं कधीच टळत नाही. असं म्हणतात, सटवाईनं जे नशीब पाचवीला तुमच्या कपाळी लिहिलं आहे ते पूर्ण होणारच आहे. ही फक्त एक कथा आहे, यातून अंधश्रद्धा पसरवण्याचा कोणताही हेतू नाही.